माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
आज वाळूच्या विषयासंदर्भात खास करून कलेक्टर आणि एस पी एस पी कुठे गेले यांना मी सूचना केलेल्या होत्या आणि एस पी एस पी साहेब सूचना पाठीमागच केलेल्या होत्या की आपण वाळू चोरीवर कसल्याही परिस्थितीत बंधन आणलं पाहिजे, वाळू चोरी बंद झाली पाहिजे. या संदर्भात काही सूचना मी कलेक्टर महोदयांना दिल्या होत्या, एस पी महोदयांना दिल्या होत्या. आज त्यामध्ये कारवाईला आता सुरुवात झालेली आहे आणि पहिल्या टप्प्यातल्या पाच लोकांना एमपीडी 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 आजच लावलेला आहे. त्यातले मला वाटतं काही लोकांना अरेस्ट पण केलेला आहे आणि काही लोक लवकरच तीन लोकांना ताब्यात घेतले, त्यांच्यावर त्यानुसार कारवाई मला वाटते महाराष्ट्रातली पहिली कारवाई असेल.
पहिली अभिनंदन.
एम पी आय डी वाळूच्या ह्याच्यामध्ये लावलेली आहे. पाच लोकांना आपण आत्ता पहिल्या टप्प्यामध्ये लावतोय, पण मी या माध्यमातून पहिला वाळू चोरांना इशारा आहे माझा. आता सावध, कुणालाही सोडणार नाही. कुठलीही राजकीय शक्ती त्याच्यामध्ये आडवी आली तरी त्याचंही ऐकलं जाणार नाही. वाळूच्या बाबतीत धोरण क्लिअर आहे. वाळू तस्करी या जिल्ह्यात चालणार नाही, हा फक्त इशारा आहे.
एका दगडात दोन पक्षी.
बाकी बाकी सगळ्यांच्या याद्या तयार आहेत, बाकी सगळ्याचे डॉक्युमेंट अंतिम टप्प्यात आहेत. त्यामुळं जर पुन्हा चुकून जरी एखादा फोन जरी आला की यानं चोरली तर त्याला एमपीआयडी एमपीआयडी लागेल, याचा जाणीव त्यांनी ठेवावी. पुन्हा राजकारणानं मध्यस्थ घालून माझ्यावरची कारवाई कारवाई थांबा म्हणवायची वेळ येऊ नये आणि तशी वेळ आली तरी मी ऐकणार नाही. या पाच मधला एक जण होता, यासाठी अनेक पॉलिटिशियन माझ्याकडे आले, मी कुणाचंही ऐकलेलं नाही. कारवाईच्या या बाबतीत कुठलाही राजकीय हस्तक्षेप चालू दिला जाणार नाही.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.